C M news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. स्किलेट फाउंडेशन आणि मी सक्षम यांच्या वतीने महिलांनी महिलांकरता चालू केलेलं रुचिराज किचन याचं ओपनिंग आज झालेलं आहे. या ओपनिंगमध्ये कोण कोण सहभागी झालं, कशा पद्धतीने हा ओपनिंग सोहळा पार पडला, याविषयीची अधिक माहिती घेऊया. स्किलेट फाउंडेशन ही एक सामाजिक संस्था असून महिला कौशल्य विकासाच्या दृष्टीनं महिला उद्योजकांना प्रशिक्षण आणि मार्गदर्शन देण्याचं काम करत असते. स्किलेट फाउंडेशनच्या मी सक्षम या उपक्रमाअंतर्गत संस्था नेहमीच सामाजिक उपक्रम राबवत असते. महिलांना सक्षम करण्याचं ध्येय घेऊन पाऊल उचलत असते. महाराष्ट्रातील साधारण पाच हजारहून जास्त महिलांना संस्थेनं प्रशिक्षण दिलं आहे. सक्षम परिवारामध्ये सूक्ष्म लघुउद्योग, गृह उद्योग आणि महिला बचत गट आहेत. तेवीस जानेवारी रोजी डॉक्टर आंबेडकर रोड कॅम्प येथे स्किलेटच्या रूचिरा किचन आणि सक्षम स्टोअरचं उद्घाटन करण्यात आलं. महिलांसाठी उभ्या केलेल्या या प्रकल्पाचं उद्घाटन पिल्स कंपनीचे संजय कुलकर्णी आणि त्यांच्या पत्नी ज्योती कुलकर्णी यांच्या हस्ते करण्यात आलं. सक्षम स्टोअरच्या कामकाजाच्या उद्घाटनासाठी कल्पना खरे, मीरा मासे, सरोज पाटोळे आणि हिराबाई काळे ह्या उपस्थित होत्या. सक्षमच्या रॅकचे उद्घाटन पौर्णिमा देशमुख, पल्लवी शिवकुमार श्री, प्रियंका बोस या सर्व मान्यवरांनी करत महिलांचं कौतुक करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. रुचिरा किचनचे व्यवस्थापन सौ वनमाला चौधरी आणि टीम पाहणार आहेत. सक्षम स्टोअरचे व्यवस्थापन भाग्यश्री पुणेकर आणि टीम पाहणार आहेत. केटरिंग ऑर्डरचं व्यवस्थापन प्रीती खाडे, राजश्री ताला आणि टीम पाहणार आहेत. स्किलेटच्या संस्थापिका सी ए सोनाली सारीपल्ली, डॉक्टर मिताली मोरे, श्रुती पाटोळे यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रकल्प राबवला जाणार आहे. स्किलेटच्या अध्यक्ष ॲडव्होकेट गौरी चांद्रयान आणि संस्थापिका ॲडव्होकेट वृषाली प्रधान यांनी या उपक्रमासाठी शुभेच्छा दिल्या. स्किलेट फाउंडेशनच्या सोनाली सारीपल्ली मॅडम आता आपल्या सोबत आहेत. आपण आज त्यांना विचारणार आहोत, महिलांकरता वेगवेगळे तुम्ही व्यवसाय किंवा काय वेगवेगळे आयडियाज तुमच्या नेहमीच असतात, तुम्ही वेगवेगळे प्रोग्राम देखील घेता आणि आज तुम्ही रुचिराज किचन महिलांकरता चालू केलंय, काय सांगाल त्याविषयी?
अ, मला खूप खूप आनंद होतो आहे आणि आम्ही आत्तापर्यंत मेंटॉरिंग केलेलं आहे एंटरप्रिन्युअर्स करता. अ, तर आता ह्याच्याबरोबर एक आम्ही लाईव्हलीहूड बिझनेस म्हणजे की मशीन्स आणि पूर्ण इन्फ्रास्ट्रक्चर प्रोव्हाइड करून ऑपरेशनल ॲक्टिव्हिटी जी आहे ती अ, महिला उद्योजिका करणार आहेत. तर अ, एक रुचिराज किचन नावाचं लाईव्हलीहूड बिझनेस म्हणजे ज्याच्यामध्ये लाईव्ह काउंटर्स राहतील आणि मी सक्षम स्टोर्सच्या अंतर्गत काही प्रॉडक्ट्स आहेत महिलांचे, ते सुद्धा ऑफलाईन आणि ऑनलाईन आम्ही विकणार आहेत.
लाईव्ह काउंटरमध्ये ब्रेकफास्ट, चहा, टिफिन सर्व्हिसेस आणि वेगवेगळ्या भाज्या कट केलेल्या, त्याच्यानंतर पिठं आणि इडली पीठ, अ, डोस्याचं पीठ असे सगळे वेगळे प्रोडक्ट्स रोज विकले जाणार आहे. आणि मला अत्यंत आनंद होतो आहे सांगायला की या बिझनेसमधून जे आम्ही काही उपक्रम करतो आहे त्याच्यातनं कमीत कमी पंधरा ते वीस महिलांना एम्प्लॉयमेंट मिळणार आहे आणि दहा पंधरा महिलांना उद्योग मिळणार आहे. छोटा छोटा उद्योग का होईना, पण आता ते स्वतः सक्षम बनणार आहे. ज्या महिला अ, कधी बाहेर पण येत नव्हत्या घराच्या, आता त्या बाहेर येऊन इकडे उद्योग, थोडासा छोटासा उद्योग सुरू करणार आहे. खूप खूप छान वाटतं आहे आणि अ, सगळ्या जे सपोर्टर्स आहेत, जे सगळे आत्ता आले आहेत सपोर्ट करायला, त्यांचे खूप धन्यवाद आणि असंच आम्हाला सपोर्ट करत राहा.
स्किलेट फाउंडेशनतर्फे अ, नेहमीच वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. त्यातला हा जो महिला सक्षमीकरणाचा जो उपक्रम आहे हा अत्यंत महत्त्वाचा आहे आमच्या दृष्टीने. त्याच्यामधील अ, ग्रामीण भागातील महिलांना स्वतःच्या पायावरती उभं राहण्यासाठीची जी मदत आहे ती खरंच खूप महत्त्वाची मदत असते, ज्याच्यामुळे एखादे कुटुंब उभं राहू शकतं. आणखी त्यासाठी आमचा पाठिंबा नेहमीच चांगला. कॉर्पोरेट क्षेत्रातील सामाजिक बांधिलकी ही एक महत्त्वाचा भाग असतो. त्याच्या माध्यमातून जेव्हा आम्ही स्किलेट फाउंडेशनशी अ, पहिल्यांदा संपर्कात आलो, त्यावेळेस या लोकांची तळमळ, सामाजिक कामाप्रतीची तळमळ जेव्हा आम्हाला लक्षात आली, त्यावेळेला आम्ही असं ठरवलं की अरे बाबा, आपण जर सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून काही गोष्टी इथे करायच्या ठरवल्या तर त्या योग्य हातापर्यंत मदत पोहोचेल. आणखी त्या अ, एकमेव ऑब्जेक्टिव्हसाठी आम्ही स्किलेट फाउंडेशनशी असोसिएट झालो. आमच्यातर्फे ॲक्च्युली आमचा जो सी एस आर फंड आहे त्याचं युटिलायझेशन प्रॉ अतिशय चांगल्या पद्धतीने स्किलेट फाउंडेशन करत आहे, ह्याचा आम्हाला आनंद आणखी अभिमान पण आहे.
अ, खूप छान वाटतं आहे. स्किलेट्स फाउंडेशनच्या अंतर्गत मी सक्षम नावाचा एक उपक्रम आम्ही सुरू केला आहे. त्याच्यामध्ये रुचिराज किचन किचन तर हा एक लाईव्हलीहूड बिझनेस आहे, प्लस प्रोडक्ट्स पण ह्याच्यामध्ये आम्ही मी सक्षमच्या अंडर विकणार आहे. आणि अ, एक लाईव्ह किचन असल्यामुळे अ, सगळं ब्रेकफास्ट, चहा, त्याच्यानंतर टिफिन्स, केटरिंग सर्व्हिसेस हे सगळे दिल्या जातील. आणि अडीच वर्षापूर्वी जे आम्ही सुरू केलं होतं ते कुठेतरी आता आम्हाला ड्रीम कम ट्रू असं वाटतं आहे. तर अ, खूप छान वाटतं आहे. खूप सगळ्यांनी येऊन भरभरून कौतुक केलं आणि असंच कौतुक करत राहावं अशी इच्छा आहे. Thank you.
नमस्कार, मी डॉक्टर मिताली मोरे, स्किलेट्स फाउंडेशनची फाउंडर डिरेक्टर. मी सक्षम ह्या उपक्रमाअंतर्गत आमचे दोन प्रोजेक्ट्स आज लॉन्च होत आहेत. एक आहे रुचिराज किचन आणि दुसरं आहे सुचिरा, जे सस्टेनेबल डेव्हलपमेंट वेस्टमध्ये काम करेल. रुचिराज किचनमध्ये आपण एक लाईव्ह फूड काउंटर ठेवलेलं आहे. इथे कॅम्पसारख्या मध्यवर्ती ठिकाणी आज आपण लाईव्ह किचनद्वारे ब्रेकफास्ट, लंच आणि डिनर यासाठीचे सगळं आपण डिशेस इथे उपलब्ध करून देणार आहोत. याचबरोबर आपलं जे सक्षम स्टोअर्स आहे त्याच्यामध्ये डेली उपयोगी वस्तू, मग अगदी रोजच्या पिठांपासून गव्हाचं पीठ, नाचणी, ज्वारी, बाजरी आणि मिक्स ग्रेनची पिठं आहेत. आपल्याकडे थालीपीठाची भाजणी आहे, आपल्याकडे फ्लेवर्ड भाजणी आहेत वेगवेगळ्या. त्यातून सक्षमच्या उपक्रमाअंतर्गत नुसते इटेबल्स नाही पण इतर प्रोडक्ट्स जसं टोट बॅग आहे, पर्सेस आहेत, खणाची तोरणं आहेत, नॅपकिन बुकेज आहेत, अशा अनेक वस्तू तुम्हाला इथे उपलब्ध होणार आहेत. तुम्ही ते स्टोअरमध्येही वॉक इन करू शकता आणि तुमच्या घरी होम डिलिव्हरीही पोहोचू शकते. शिवाय आपले अनेक एक्झिबिशन्समध्येही आपला सेल सुरू असतो. त्यामुळे thank you so much आज तुम्ही दिलेल्या उदंड प्रतिसादाबद्दल. अनेक जण आली, आमच्या मी सक्षम टीममधून अनेक महिला आल्या, त्या त्यांच्या मैत्रिणींनाही घेऊन आल्या आणि आज पहिल्याच दिवशी आम्हाला विचारणा होतीये की तुमच्या शॉपमध्ये आमचे प्रोडक्ट्स ठेवाल का. याच्यापेक्षा मोठं सक्सेसफुल मला वाटतं आपलं आम्हाला अभिप्राय मिळणं शक्य नव्हतं. त्यामुळे thank you so much.
नमस्कार, मी श्रुती पाटोळे क्लॅरन्स, स्किलेट्स फाउंडेशनची फाउंडर डायरेक्टर. आज कॅम्प इथे अशोका पॅव्हिलियनमध्ये अ, मी सक्षम स्किलेट्स फाउंडेशनच्या अंडर हे प्रोजेक्ट आणि रुचिराज किचन हे आज लॉन्च झालं आहे. Live kitchen together with product sale अशा ह्या कॉन्सेप्टमध्ये आज अ, खूप अ, तुमचा प्रतिसाद मिळाला, आशीर्वाद मिळाला आहे. खूप खूप धन्यवाद त्यासाठी. आणि यासोबतच अ, सुचिरा अ सस्टेनेबल फॅशन स्टुडिओ हे पण आज आपण अनाऊन्स करतो आहोत आणि अशाच एका इव्हेंटला पुन्हा थोड्याच दिवसात आपण भेटूया. सस्टेनेबल फॅशन ह्या नावाअंतर्गतच अ, जे आपण करणार आहोत ते बेस्ट आउट ऑफ वेस्ट या कॉन्सेप्टला घेऊन काय आपण अ, छान प्रोडक्ट्स करू शकतो हे तुम्ही अ, लवकरच बघाल. अम, आणि अ, अडीच वर्ष अगोदर जे बी पेरलं होतं ते आज अ, वृक्ष झालं आहे, त्याचे फ्रूट्स आपण बघतो आहोत. So big thank you to God.
Skillet फाउंडेशननी हा जो मी अ, सक्षम हा उपक्रम राबवत आहेत त्याचा आम्हाला फारच अभिमान आहे आणि त्याचा एक आम्ही पिल्स इंडियाचा इंडिया म्हणून भाग होऊ शकतो आहे, ह्याचा पण आम्हाला अभिमान आहे. आणि आमच्यातर्फे स्किलेट फाउंडेशन आणि मी सक्षमीकरण ह्या प्रोग्रामला अतिशय शुभेच्छा.
स्किलेट फाउंडेशननी आज अ, पाहुण्यांचा ज्या पद्धतीने अ, सत्कार केलेला आहे, म्हणजे एक त्याच्यात ना नाविन्यता दिसून येते. म्हणजे पुष्पगुच्छ जो दिलेला आहे तो पुष्पगुच्छसुद्धा म्हणजे एक वेगळी नवीनता त्याच्यामध्ये आहे. आणि बाकीचे जे काही उपक्रम करत असतील त्यामध्ये पण त्यांचं काहीतरी अ, म्हणजे एक नवीनता असणारच आहे. आणि पुढच्या कार्यासाठी त्यांना शुभेच्छा. पिल्स पिल्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड यांनी जो काही आत्ता क्लाउड किचनचा जो कॉन्सेप्ट दिलेला आहे, तसाच कॉन्सेप्ट ते पुढे अ- अनेक ठिकाणी उपक्रम चालवतील आणि त्यांच्या कार्यासाठी अनेक अनेक शुभेच्छा.
अ, मी सक्षम या नावातच सगळं काही आलेलं आहे. अ, महिला सक्षमीकरणाकडे एक पुढे पाऊल चाललेलं आहे आणि पिल्स इंडियाचा मी एक पार्ट आहे. त्याच्यामुळे मी अ, म्हणजे मला पिल्स इंडियाचा पण अभिमान आहे आणि स्किलेट्स फाउंडेशनचा माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा.
आपण पुष्कळदा ऐकतो की महिला सक्षमीकरण, वुमन एम्पॉवरमेंट वगैरे, पण हे बऱ्यापैकी शब्द फक्त कानावर पडतात. त्याच्या अ, अनुषंगाने किंवा त्याच्या ज्या ॲक्शन्स या जनरली फार कमी अ, ठिकाणी होतात किंवा कमी ठिकाणी झालेल्या पाहिल्यात. सो आज यांच्या माध्यमातून ज्या काही ह्या चांगले स्तुती उपक्रम जे राबवले जातात, त्याच्याबद्दल खरंच यांचे आभारी आहोत आणि feeling proud to be a part of this particular event as well as having supportive with this. आणि ह्यांना खूप खूप शुभेच्छा, कारण ही आता काळाची गरज आहे महिला सक्षमीकरण त्याच्यासाठी. So thank you so much.
नमस्कार, मी मीरा मसे. स्किलेट फाउंडेशनच्या आज अ, या प्रोग्रामच्या अंतर्गत आज अ, नवीन एक अ, उद्योजिका प्रोत्साहन देण्यात येत आहे. ते- इथे ज्या मशिनी दिल्या आहे त्या त्याच्यामुळे त्या खूप लवकर आणि मोठ्या प्रमाणात हा उद्योग चालू करतील आणि त्यांना नक्की यश मिळेल. त्यांना मी खूप खूप आशीर्वाद देते आणि अशीच उत्तरोत्तर प्रगती करो त्यांनी.
आज इथे येताना म्हणजे मी एक स्वतः आता तो मी व्यवसाय करते आहे, पण आता स्किलेस स्किलेस फाउंडेशन हे म्हणजे महिलांना रोजगार देणार असं फक्त स्टेजवर बोलत नाही, तर आज खरोखर त्यांनी ती सुरुवात करून टाकली की त्यांचे स्वतःचे आउटलेट ते उघडतील आणि ह्या आजपासून त्यांची सुरुवात झालेली आहे आणि या सुरुवातीमध्ये आम्ही त्यांच्यासोबत आहे. त्याच्यासाठी आमचं त्यांना खूप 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 शुभेच्छा.
स्किलेट फाउंडेशन ने यहाँ पे महिलाओं के लिए एक उपक्रम स्टार्ट किया हुआ है और हमारी तरफ से इनको बहुत बहुत बधाई हो और ऐसे ही ये लोग आगे बढ़ते रहें, नए नए उपक्रम लाते रहें.
नमस्कार, मी पल्लवी शिवकुमारशी, director P S K twenty four foods. मी एक बिझनेस वुमन आहे आणि आज इथे अ, सोनाली मॅडम आणि मिताली मॅडम यांच्या पहिल्या शॉपचे इनॉग्रेशन झालेलं आहे. स्किलेट फाउंडेशन आणि अ, मी सक्षम या अंतर्गत त्यांनी हे शॉप ओपन केलेलं आहे. त्यांनी महिलांसाठी एक नवीन अ, गोष्ट इथे ओपन करून दिली, त्यांना रोजगार मिळावा आणि वेगवेगळ्या टाईपचे ब्रेकफास्ट, केटरिंग आणि डायरेक्ट प्रोडक्ट सेलिंग असं खूप काही इथे अ, छान आहे. मला खूप छान म्हणजे बघून वाटलं आणि त्यांच्या पुढच्या अ, ह्याच्यासाठी अ, खूप खूप शुभेच्छा.
अ, नमस्ते, जय श्री राम. मेरा नाम प्रियंका बोस है और मैं बी जे पी व्यापारी आघाड़ी में सरचिटनिस हूँ. अ, सोनाली सरीपल्ली मैम जी भी हैं अ, जिनका ये स्किलेट्स फाउंडेशन है. सबसे पहले तो मैं उनको बहुत बहुत बधाई देना चाहती हूँ, शुभकामनाएं मेरी उनको कि उन्होंने और अपनी टीम को मिला के ये अ, जो आज अ, मी सक्षम जो स्टोर्स उन्होंने चालू किया. अ, मैं अपनी बेस्ट विशेस देना चाहूँगी.
स्किलेट्स फाउंडेशननी महिलांसाठी उत्तम व्यासपीठ निर्माण केलेलं आहे.
नावाप्रमाणेच प्रत्येक महिला सक्षम झालेली आहे. महिलांच्या कलागुणांना या व्यासपीठामार्गे भरपूर वाव मिळालेला आहे. धन्यवाद.
नमस्कार, अ, मी वनमाला चौधरी. मी मी सक्षमची प्रोग्राम हेड आहे आणि या माझ्या सगळ्या मैत्रिणी ज्या आहेत, कोण प्रोग्राम कॉर्डिनेटर आहे, काही एक्झिबिशन कॉर्डिनेटर आहे, या सगळ्यांना मिळून अ, काही वर्ष म्हणजे एका वर्षापूर्वी स्किलेट्सने आम्हाला ही सगळी संधी दिलेली आणि आज आम्हाला इतकं मोठं प्लॅटफॉर्म स्किलेट्सने दिलेलं आहे. सो त्याच्याबद्दल मी स्किलेट्सचे खूप खूप धन्यवाद मानते. याच्यामध्ये आम्हाला स्वतःला किचन चालवायला त्यांनी दिलेलं आहे. मी अ, स्वतः किचन चालवणार आहे. भाग्यश्री पुणेकर मॅडम या सक्षमचं पूर्ण जे स्टोअर आहे हे सगळं त्या बघणार आहेत. या याच्या याच्यासाठी आम्हाला संधी दिली त्याबद्दल मी खरंच खूप खूप धन्यवाद मानते.
अ, मी प्रीती खाडे, स्किलेट्झ फाउंडेशनमध्ये एक्झिबिशन कोऑर्डिनेटरचं काम करते. एक्झिबिशनमध्ये भरपूर अशा महिला असतात, त्यांचं स्वतःचं प्रोडक्ट असतं, पण स्किलेट्झ फाउंडेशननी अ, आज अ, सगळ्यांसाठी इतकं छान मोठा प्लॅटफॉर्म करून दिलेला आहे की जिथं घरातल्या प्रत्येकाची गरज अ, मी- आमच्या मी सक्षमद्वारे अ, मिळणार आहे. त्यांनी फक्त मागायचं आणि ऑर्डर आमच्याकडनं त्यांना प्रोव्हाइड होणार आहे. यापेक्षा मोठा आनंद काहीच नाही आहे.